तर मित्रांनो, आपण फायनली रिसॉर्टजवळ पोचला वाव. अं, ह्यो हायवे हा mumbai goa hayway. हायसना लेफ्ट साईड का हय हे बघा, बॅनर हा तुम्ही बघू शकतास, रिसॉर्ट म्हणून लिहिलेला सिताई रिसॉर्ट. हैसना तुमका आतमध्ये जावचा ह्या रस्त्यान. हैसना आतमध्ये गेलास की ह्यो सरळ रस्तो सिताई रिसॉर्टच्या थंय जाता, डायरेक्ट सरळ. खूप छान असा निसर्गरम्य हा रिसॉर्ट हा. तर आपण बघूया या रिसॉर्ट कसा. मी पण पहिल्यांदाच रिसॉर्ट का जातोय. माझ्या मित्राचा बर्थडे हा, त्याच्यामुळे तो त्यांना रिसॉर्ट बुक केला ना. तर आपण जाऊन बघूया ते रिसॉर्ट कसा. तर मित्रांनो, फायनली आपण पोचला आहो अ, सिताई रिसॉर्ट जवळ. तर हा सिताई रिसॉर्ट हा खूप छान रिसॉर्ट हा. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया कसा काय हा ते. सीताई रिसॉर्टच्या आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे मित्रांनो. जाताना आपल्या काही काजीची बाग दिसणार हा, त्याच्यानंतर याच्या पुढे त्या रिसॉर्ट. चला तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपण रिसॉर्टमध्ये पोचलेलो आहोत. भाई सोली भारी अरे. ह्या बघ लॅम्प भारी आहे, माका लॅम्प आवडलो तो. कंदील बिंदील लावला नाही हं.
दिवाळीची कंदील अजून काढलेली नाही.
दिवाळीची कंदील. वा वा वा, भारी आहे रे रिसॉर्ट. आपलो बड्डे बॉय थंय हा दर्पण भाय. रिसॉर्ट तर एकच नंबर आहे भावानो. आहे का मासं बिसत की नाही?
बेडकाची पोरा, बेडकाची पोरा गाई तिकडं बघून घ्या.
काय हा? काय हा? अरे वा, अरे वा, स्विमिंग पूल भारी आहे.
स्विमिंग पूल बघ. आणि या लहान पोरांचा स्विमिंग पूल हा.
बोल बोल.
मित्रांनो, या बघा लहान पोरांचा दोन फुटाचा स्विमिंग पूल हा. होय.
दोन फुटाचा
हा, दोन फुटाचा.
आमचो बड्डे बॉय आहे.
बड्डे बॉय हा, तो मोबाईल वर हे करता काहीतरी डावा.
अरे वा, कुत्रो भारी आहे रे. या
मित्रांनो, विदेशी कुत्रा आहे. कुत्री आहे ती, कुत्री.
भारी आहे रे.
भारी आहे मित्रांनो. बिस्किट
बिस्किट ना आणला रे. एकच नंबर रिसॉर्ट हा भावानो. स्विमिंग पूल. चिंत्या उडी मारत की
हा नाही मित्रांनो, माका पोहूक येत नाही.
ओके लाज वाटता.
ही आमची आमका लाज वाटता, जाऊन दे.
जाऊन दे. चल चिंत्या ये, रिसॉर्ट तरी फिरवूया. अरे फायनली यार, हे रूम्स होत वाटता.
बर्थडे बॉयला
हय बसू शकता आपण. केक कटिंग किंवा डिनरसाठी आपण या रिसॉर्टमध्ये इथे बसू शकतो. खूप छान रिसॉर्ट आहे मित्रांनो.
चिंत्या रिसॉर्ट भारी आहे ना?
रिसॉर्ट एक नंबर.
पेव घेत नाही म्हणून तू चूक केलंस.
चल गटारे घेऊ गावला.
होय आपण झोपू शकता ना चिंत्या? आडवे झोपून दाखव, झोपून दाखव.
हा या गरमीत ना झोपून दाखवू जाऊन दे, ते दिवस नाही आता, झोपूचे दिवस नाही.
जा जा नको, झोपूचे दिवस नाही. हा
मित्रांनो ह्या बघ, हय काहीतरी लादी बसवली त्या कसले काहीतरी हय.
बाबा शिडिओ एकदम खतरनाकच आहे त्याचे हो, पडले तर तोंडारच पडन डायरेक्ट. चिंत्या हय काय करायचा, मेलच मी लय व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो मी आज सेल्फी स्टिक आणले नाही, त्याच्यामुळे हातात धरूनच व्हिडिओ बनवतोय. <laughs> तर ह्या काहीतरी हा इकडं, तर आपण जाऊया. वाटतं हे ह्या वाटतं रूम आहे वाटते. खाली बसो बिसोची सगळी सोय हा. मस्तपैकी एक कलमात रिसॉर्ट केलेला, तुम्ही हय भेट देऊ शकतास. mumbai goa हायवे एक वारगावच्या आधी ह्या रिसॉर्ट येता. खूप छान रिसॉर्ट बनवलेला आहे. रूम आहेत, तुमका रूम पण भेटणार एकदम घरासारखे. हे लहान मुलांसाठी खेळूसाठी आपण हा सीडी वगैरे काय बोलतात ते का त्या बराच काय ते आता लहानपणी खेळायचं, आता काय आठवत नाही ते माका. खूप छान हा कलंबात रिसॉर्ट बनवलेला आहे. हा वडाचं झाड वगैरे हा चांगला रिसॉर्ट बनवलेला हा. आपण जाऊया परत वर मित्रांजवळ, बघूया काय करतात. माका ठेवून केक बीक कापतील. खंय गेले मित्रांनो? खूप छान रिसॉर्ट हा, तुम्ही एका भेट देऊ शकतास. हो हैसलो कुत्रो हा, बिचाऱ्याचो एक पाय नाही हा, झोपलो. हा दर्पण भाऊनी मस्तपैकी नवीन शर्ट घातला नाही हा. दर्पण भाऊ एकदम फॉर्म मध्ये असताना हा बर्थडे बॉय सेंट बीट मारता.
हा. दर्पण भाऊ हा सेंट बघा.
माका काय वाटत नाही. मी वाडे माझ्या वाडीतल्यांचे व्हिडिओ बघ
हा
चिंतेला मारतो.
मी किती बोलतो.
हा
किती एक तीस सेंट आहे.
गाई आधीच बोलू झाले पावसान, अजून येऊ सेंड मारता.
शबास.
हा तुका हवा.
माका नको <laughs> राहून दे, मी हय तसं बरोबर आहे. तर मित्रांनो आम्ही चाललो आता केक कापूसाठी दर्पण भाऊंचो. दर्प्या खंय केक कापूचो हा? केक खंय कापूचो हा?
कापती आता काहीतरी.
म्हणजे जागा बुकिंग बिकिंग केलं ना काय ते?
एका रानावानात नेव्या काहीतरी तो.
रानावनात जाण्यापेक्षा मी म्हणते तिकडं बरा, हय केक कापण्यापेक्षा.
खय
होय मागे खुर्च्यो बिर्च्यो बघून इलय मी.
होय ना, मधीच या गोल जे खुर्च्यात ते जाऊया जाऊया.
अरे एक नंबर हा. होय
मित्रांनो झाडा बघ मी
मस्त रे झाडा.
मस्तपैकी निसर्गरम्य असा या रिसॉर्ट हा, तुम्ही भेट देऊ शकता हय. तर मित्रांनो आम्ही चालला होता फोटोग्राफी करू, बड्डे बॉयचो फोटो बिटो काढून आता स्टोरी बिरी जरा लाव कोई. बड्डे बॉय एकदम पोज मध्ये हा आणि इकडे हे दोघ जण फोटो काढतात. माका पण घ्यावा मेलास. हा काढा काढा. तो कॅमेरामन हा मोठो, कोणाक जर फोटोग्राफरची गरज असेल तर या दोघांका घेऊन जावा फुकट, फी बी देवची काय गरज नाही हा.
चिंता चिंता चिंता
मित्रांनो आम्ही चाललो दर्पो म्हणता काहीतरी स्वामींचा काय मंदिर हा, तर थंय चालला पाया पडू का.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ.
काय हा
ह्याच्या यात आठवला पिक्चर मधला.
पिक्चर मधला? हा तू पिक्चर मध्ये याच बघतोस माका वाटता, या बघूसाठीच तू पिक्चर बघतोस.
पिक्चर मध्ये पिक्चर बघत असतो असंच असतं.
व्हिडिओ.
हळू हळू पडशील हळू.
मित्रांनो आंब्याचं झाड बघून घ्यावा.
या
हो या काय समोर.
स्वामींचं मंदिर आहे.
आपला व्हिडिओ बघणार कोकणातलंच असतं बाबा. आंब्याचं झाड सगळ्यांका माहित हा, या वडाचं झाड हा.
स्वामींचं मंदिर बघा.
हा हे मंदिर हा,
आता हे फालतू गेलं आपण.
माका माहित नव्हता, मगाशी मॅच फिरून गेलं व्हिडिओ बनवीत. दर्पो का हायनाच पाया पडता की नाही चप्पल काढता?
जाऊतो आपल्या.
मी म्हटलं आहे ना साष्टांग नमस्कार घालता की का.
हय किया काढणार कृपया बूट चप्पल सँडल बाहेर काढा. ते बुटा पण काढले नसते व्हरायटी लुक वाटतं.
तर मित्रांनो हे चप्पल काढून आपण चालला देवळात आहो. हा जा तू पुढं जा पहिलं आधी. होय ना
घसरलो तर घसरलो. बरं
काय ना काय स्वामींचा मंदिर हा. मित्रांनो फायनली आपण मंदिरात पोचला, घंटा वाजवला. खूप छान असा मंदिर हा, गोंडा बिंड्याने ते सजवलेला. दर्पण भाऊ आज पाया पडता बाबा, आज बड्डे आहे दर्पण भाऊचा. मोठा माग रे काहीतरी. अरे वा माफी बी मागता, काय काण केलं रे.
माफी काय बघा
हा ए नाकतोंड घासा. मी पण मेला माग काहीतरी, मी पण पाया पडतोय.
आम्ही तेवढे पाप नाही केला रे.
मित्रांनो स्वामींच्या पाया पडूया. खूप छान अशी मूर्ती हा साईबाबांची पण हा, आणि काहीतरी पिंडा.
काफी जल्दी नहीं, वो उधर भी बच्चे लोग याद करते हैं.
तर चला आता मित्रांनो, बच्चे लोग याद कर रहे ना.
हे बघा मित्रांनो, पाळणं पाळणं बघून घ्या.
हा पाळणं बघून घ्या, मस्तपैकी पाळणं हा.
रे काय म्हणता?
चिंत्या थंय जातं की ह्याच्यावर घसरगुंडीवर?
हा खय घसरगुंडीवर ते लहान पोरांचे आहे रे.
तू पण लहानच, तुका मोठं कोण म्हणत.
जाऊन दे.
ह्यो कुत्रो माका लय आवडलो अरे, बिचाराचो एक पाय तुटलो हा.
होय आपण त्याका नवीन पाय द्याऊया.
अरे बाबा तुझो काढून देते का? कुत्रो एक नंबर आहे.
नको तो अजून लंगडो दिसत, वेगळं दिसत.
तो म्हणत मी हात असो बरं होय, चिंत्याचो पाय लावून लय मोठी चूक केला.
Bye bye. नाही म्हणता
Bye bye.
नाही बघ चप्पल चांगला.
केक खाऊ घे, ये केक खाऊ घे, ये उचलून आण रे ते का. खूप छान रिसॉर्ट हा. चिंत्या खालना पण जाऊन या, सगळा फिरायला हव्या मस्तपैकी.
हम्म. सगळा फिरा नाही, सगळा फिरा नाही. थांब जरा, इल्यासारखं फिरा नाही.
इल्यावर काय फिरायला आहे ना
हे दिवाळीची बंदी अजून काढला नाही.
मित्रांनो. आम्ही इला होता केक कापूसाठी, पण माका माहितीच नव्हता हा एवढा चांगला रिसॉर्ट असणार हा, म्हणून मी सेल्फी स्टिक आणलेच नाही. अं, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झालो. असो, पण रिसॉर्ट लय भारी हा. व्हिडिओ बॅक कॅमेऱ्यानंच बनवलं, त्याच्यामुळं माझा थोबडा तुमका दिसणार नाही.
नाही
जाऊन दे, पुढच्या टायमाक जेव्हा हय येईन ना तेव्हा चांगलं व्हिडिओ बनवीन. अरे सिटी
काय नाही, नोटिफिकेशन.
नोटिफिकेशन कसला
नोटिफिकेशन मोबाईलचा बॉम्ब फुटल्यासारखं नोटिफिकेशन लावला ना.
मेले घाबर रे. हे स्विमिंग पूल बघून ना माका पिओचा वाटता रे. याच्यात
आपण पेवायचं वाटतं पण जाऊन
मारू का एक दोन व्हिडिओ?
एक्स्ट्रा कपडे आणलेले नाही.
अरे मी भिजत जाईन झाला तरी पण काय स्विमिंग पूल आहे रे, एक नंबर.
मस्तच ना ऐसा.
होय लय भारी. मेल्या माझो व्हिडिओ खंय प्ले करतो थांब. तर मित्रांनो आपण चाललो आतमध्ये केक कापूसाठी. केक केक घेऊन यावा. हा मित्रांनो, हा दर्पणच्या बड्डेचा जरासा डेकोरेशन होता आणि आम्ही सगळे बसला वाव मस्तपैकी.
ना गाडीवर आणलं पण टेकलो नाही तो.
मग ड्रायव्हर
मी धरले पाठी.
चालवणार कोण होतो?
ड्रायव्हरची कमाल असता ती.
ड्रायव्हर काय नाही, ड्रायव्हर असं वळवळत होतो, बघलंय मी तो.
पण मित्रांनो फायनली आपलो केक इलेलो हा.
हो
हा लावायचा लावायचा. हा
तिरकातला. चला बड्डे माझा ना.
मशरूम दिला नाही हा. बस. तर फायनली मित्रांनो सगळी सेटिंग लागलेली आहे आणि गाणी पण यांनी लावला नाही, एकच नंबर. हा दर्प्याचं एकदम गाणी बिणी लावला नाही आहेत मित्रांनो. आणि साईडला बुके पण आणून ठेवला नाही आहेत. सगळी सेटिंग करतात मित्रांनो. फायनली मित्रांनो सगळी बर्थडे सेटिंग झाली आणि भाऊ आपला कॅन्डल जळवतो आहे. फायनली कॅन्डल अरे लाव भाई. हा एक नंबर भावा. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Darpan, happy birthday to you. तर भाऊनी प- आपल्या बर्थडेचा केक कापलेला आहे आणि हॉटेलवाले दादा त्यांना केक भरवत आहेत. आणि भाऊ आपले एकच नंबर दिसतोय. चले मित्रा.
चले बाय बाय.
हा चल
चले.
चला चला जाऊया.
तर मित्रांनो फायनली आपला सगळा झालेला.
खाली
तर मित्रांनो मी पूर्ण तुमका रिसॉर्ट दाखवलेलं आहे, पण रिसॉर्टचो खालचो भाग होतो ना तो तुमका दाखवले नव्हतंय.
तू आता दाखवता.
तो चिंतो हां ते लोखंडाचे पायरी सांगता.
लोखंडाच्यो पायरी होत
ह्या मस्त मॅट घातल्या नव्हता, एक नंबर.
सावकाश उतरा. मस्त रे. रात्री
चिंतो आपल्या गाईड करता सगळ्यांच्या पुढं. बाबा सरळ चला, घसरून पडो बाकी काय विषय नाही.
नाही नाही भारी आहे मस्त. लहान पोरांचा
भविष्यात चिंत्याची पोरा हय येऊन रिसॉर्ट घेऊन या चिंत्या
घेऊ ना
शौचालय सगळा बाद झालेला असणार, सगळा उधार केला.
पोरांका. अरे वा, बसा बसा. हे म्हणजे हे आता मी चौदावीत आहे ते दोघ जण, यांची पण बचपन आहे यांचो गेलेलो नाही. हे बघ कसे मरतात ते.
तर मित्रांनो एकदम लहान पोरांची फिलिंग येता
हा एकदम बाल वयात गेलं तसं त्यांका वाटता, भारी वाटता ना.
तरी लय भारी वाटता. आता बिरबिराक झाला, आता उतरता
बिरबिरोग झाला.
का झाला?
बस बस झाला.
चला रिसॉर्ट बघूया आपण.
चला एक नंबर हा.
हय ह्या करू गेला ना ह्या.
हय संगीत खुर्ची घेऊसाठी खुर्ची ठेवलेली होत.
तो खूप छान रिसॉर्ट हा मित्रांनो. हे बघा तुम्ही हय नक्की भेट द्यावा, नक्की भेट द्यावा.
त्या रिसॉर्टला नक्की भेट द्यावा अशी नम्र विनंती माझी.
हा ह्यो आजी बघा.
हय मित्रांनो हे बघा खुर्ची ठेवलेली. हय संगीत खुर्ची घेऊचो कार्यक्रम असता.
हा अरे अकडना खाली जायचं वाटतं. आहे ना, होय ना होय ना होय ना. चल चल, है ना है ना पाटणा.
चल ब्लॉग पूर्ण करूया रे.
ब्लॉग पुरो म्हणजे अरे युट्यूबर होचा माका मित्रांनो, सपोर्ट करा. युट्यूबर मो मोठो युट्यूबर होचा.
भरोसे पे दुनिया कायम है.
भरोसे पे दुनिया काय नको.
उडी मार, हे उडी मार.
नको आमका आमचा मर आमचा मर यश काय मारिता.
आमका तसला जमत नाही उडी उडी
यशाची हॉटेल, यशाची हॉटेल
घे घे घे.
<laughs>
तर मित्रांनो ह्या पूर्ण रिसॉर्ट हा त्या कलंबात हा, म्हणजे आंब्याच्या
कलमाता
खाली जिम आहे बघा, जिम आहे खाली.
कलंबात हा. अरे खाली जिम जिम नाही मेल्या, तो स्विमिंग पूल बघ कसलो हा.
हय
बाबा हय जिमिंग बघ, जिम
हय
हया हय जिम हा करून दाखवतो की ह्यो दगड कसलो रे, देव बीव नाही ना
जिम बघ, स्विमिंग पूल बघ खाली.
नाही रे शो शो आता
सोचा दगड आहे तो.
शो हा. चिंत्याक सगळा माहिती हा, चिंतो हयचो ओनर हा. अरे काय खेकड्या बिकड्यांचा तलाव केलेला की काय रे हा जातोय आय गे.
ते
आडव्यान झोपून ते व्यायाम करूचो असता. तर मित्रांनो ह्या काहीतरी रिसॉर्टमध्ये माका वेगळाच दिसला. चांगला दगडान कोरीव काम केलेला. काय हा ते समजत नाही. जरा भुतू जा ए बाबा, दलदल बिलदल नाही ना.
धबधबा आहे.
ह्या काय रे
माशी आहेत रे,
मासे नाही माका ही बेडकेच बिला वाटत.
माशी आहेत.
मासे वाटत नाही माका पण काय पण बोल, एक नंबर व्ह्यू हा. ह्या जिम आवडता काय रे जिम ना ह्या जिम हा चिंत्याक सगळा माहिती आहे.
बघून घ्या ना, याची चायनीजची सायकल पेट्रोल पेट्रोल काय लागत नाही.
आई गे.
गाडी पुढे जाणार नाही, फक्त सायकल चालवल्यासारखं वाटतं तरी बघून घ्यावा.
हा हा
आणि असा लय काय नाही काय या सायकल सारखा हा काहीतरी.
काहीतरी हा.
हा ते पावसामुळे जरा तुमका स्पष्ट दाखवू शकत नाही. अजून लय काय नाही काय हा.
मी पण बघते जरा.
तर मित्रांनो ह्यो आमचा मित्र मित्र बसलो हा.
तर मित्रांनो ह्या पूर्ण रिसॉर्ट हा खाली काहीतरी तळ्यासारखा दिसता हा जो.
काय तर
हा दाखवते दाखवते व्हिडिओ मध्ये व्हायरल व्हा. हा
पाऊस इलो रे मरे.
नाही ह्या भारी हा.
मरे पाऊस इलो.
ए, असं मी पण इकडे होतो, मी आपल्या बघतोय.
मित्रांनो
मित्रांनो हे दोघा तर एकदमच एन्जॉय करतात हत रिसॉर्ट का. तर मित्रांनो आपण बघूया आता खाली एक तळ्यासारखं काहीतरी दिसता, तर त्या बघूया काय हा त्या.
भारी अरे आज कपाळात
अरे खैना रे, हैना जाऊचा हैना जाऊचा इकडे.
तू दर्पण वाट बघत असेल आमचा.
दर्प वाट बघता, दर्प्याचो आता बड्डे बिड्डे एवढं साजरो केला जरा वाट बघून द काय नाही.
गुळगुटा झाला.
<clears throat> दगडाचो रस्तो अरे हळू येवा.
घरी येले महाराज.
त्याच्या दोन तीन दिवसाचे बुक करू का?
दोन तीन दिवसासाठी बुक करू आयटम बिटम का आणतो की काय.
माणसा का
तर मित्रांनो हय तर वर्कर बिरकर ते मस्तपैकी ग्राउंड असा वाटतं रे.
आयटम असा घालून क्रिकेट खेळू शकता तुम्ही बघता.
काय ठोकवता बाबा कोणतरी आतमध्ये.
हय कोणतरी बकरा सकता होता आतमध्ये.
<laughs> बकरा लागतात. हे दोघ जण एकदम गावठी ह, काय विषय ना, कोकणातले एकदम.
गावचे कोकणातले होत
आमच्या
हा ह्या इकडं तलाव हा मस्तपैकी हा.
आणि या बेडका काय बेडकासाठी
हय काय आहे या, हय वाटतं रात्रीचा ह्या बी बार्बिक्यू वगैरे करतसा वाटतं हय. बार्बिक्यू आहे ना.
असं कसं असं
तर हे मोठे हे पत्रकार हत, हे पत्रकारचो अभ्यास करतात. कसलो बी एम एम सी ना, बी एम एम सी.
होय होय
हा हे एकदम पत्रकार होणार भविष्यात.
पत्रकार होणार, दुनियाचे राज खोलून टाकणार.
हा दुनियेची राज खोलून टाकणार. आणि चिंत्या आपण कोण आव?
आम्ही काय, आम्ही जाऊन बीकॉम वाले गरीब माणूस, आमका काही या ना इज्जत ना, आम्ही असेच फिरता.
बी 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 कॉम वाले गरीब माणसा, इज्जत नाही. हा.
हे काहीतरी खोल खोल आहे रे, असं खोल खोल खाली खाली असं खोल आहे तिकडे
खोल खोला ना. मित्रांनो ह्या तलाव केलेला हय पेयोग देतात की काय माहित नाही, पण तलाव बाकी एक नंबर हा.
वाटत नाही.
रिसॉर्ट का लय खर्च केलेलो माका असं वाटता.
असो, रिसॉर्ट का आम्ही इलाव, आमका लय मजा इली, लय भारी वाटला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या जागेला भेट द्या. अ, इथे साळिस्तेच्या पुढे वारगावच्या आधी हा रिसॉर्ट आहे, खूप छान रिसॉर्ट आहे. इथे तुम्ही नक्की भेट द्या आणि इथे रूम वगैरे तुम्ही सर्व बुक करू शकता. खूप छान आहे, स्विमिंग पूल वगैरे आहे, जेवणाची पण सु उत्तम सोय आहे. त्यामुळे तुम्ही इथे अ, हमखास भेट देऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks.